कोकण कोकण म्हणजे निसर्ग वैभवाने नटलेली देवभूमी. कोकणातील गौरी, गणपती, शिमगा हे सण सर्व परिचित आहेत. तर प्रत्येक गावातील ग्रामदैवत म्हणजे कोकणवासियांचे श्रद्धास्थान. आधुनिकतेच्या काळात बहुतेक सर्व ग्रामदैवत मंदिरांचा जीर्णोद्धार होत आहे. मात्र आज आपण आज असे मंदिर दाखवणार आहे, ते मंदिर पुरातन असून जागृत आणि कोकणातील कौलारू देऊळ आहे. हे मंदिर आहे रत्नागिरी जिल्हा लांजा तालुक्यातील डोंगर माथ्यावर वसलेले येरवंडे गावातील गावाकडच्या डोंगर उताराच्या पूर्वेस गर्द देवराईत कोकणचं आध्यात्मिक वैभव स्वयंभू महादेव मंदिर. हे महादेव मंदिर स्वयंभू असून भक्तांची मनोकामना पूर्ण होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. पंचक्रोशीचा महादोबा शतकानुशतके समस्त पंचक्रोशीतील कोकणवासियांच्या हृदय गाभाऱ्यात वसलेला आहे. महादेवाच्या देवळाला लागूनच देवझरा आहे. महादेवाच्या मंदिराच्या सभोवतालचा परिसर म्हणजे निसर्गाला पडलेलं एक अद्भुत लेणच आहे. देवझरा शतकानुशतके झुळझुळ वाहतच आहे, त्यात खंड पडल्याचं ऐकिवात नाही. कित्येकांची तहान या झऱ्यानं भागवली आहे. देशात, महाराष्ट्रात अगदी कुठेही दुष्काळ पडला तरी हा सतत वाहणारा देवझरा आटलेला किंवा थांबलेला आहे असं झालं नाही. झऱ्याचं पाणी म्हणजे अक्षरशः देवतीर्थ इतकं अमृततुल्य. अतिशय पुरातन असलेल्या श्री महादेवाच्या मंदिरात श्रावणात प्रत्येक सोमवारी भाविकांची मांदियाळी दर्शनाला येते. असंख्य भाविक त्या कौलारू मंदिराच्या गाभाऱ्यातील त्या पिंडीसमोर तिथल्या देवशिल्पांशी नतमस्तक होतात. तर दर महाशिवरात्रीला उत्सवाचे आयोजन केले जाते. भजन, जाखडी, नमन, खेळे, भक्तिगीतं अशा पारंपरिक नादब्रह्मातून आणि कलेतून हा परिसर उजळून निघतो. नीरव शांतता आणि आल्हाददायक नेत्रसुख असा महादेवाच्या देवळाचा परिसर आहे. सभोवतालची देवराई विविध प्रकारच्या वृक्षांनी मोहरून टाकते. गर्द झाडी आणि विशेषतः पावसाळ्यातील अद्भुत हिरवागार नजराणा डोळ्याचे पारणे फोडून टाकतो. ही देवराई उन्हाळ्यातही हिरवीगार आणि पहाटे दवबिंदूंनी उथंबलेली असते. महादेवाच्या साक्षीनं अखंड वाहणारा देवझरा त्या घनदाट जंगलातून ये जा करणाऱ्या वाटसरूंची, ग्रामस्थांची, भक्तांची, शेतकऱ्यांची, गाई वासऱ्यांची, पशुपक्ष्यांची आणि निसर्गात वास्तव्य करणाऱ्या जैवविविधतेने नटलेला आणि लांजा तालुक्यातील येरवंडे गावचं हे महादेवाचं देऊळ.
कित्येक शतके कोकण भूमीला मानसिक आणि आध्यात्मिक आधार देत श्रीमंत करीत आहे. घनदाट जंगलात वसलेलं हे महादेवाचं स्वयंभू मंदिर म्हणजे समस्त पंचक्रोशीचं श्रद्धास्थान आहे. लांजा तालुक्यातील येरवंडे गावच्या पूर्वेकडील सीमेवर वसलेली ही देवभूमीच आहे. या देवभूमीत एकदा नक्की भेट द्या.